मुर्तिबेसचा पुन्हा निर्माण करा, काद्राबाद आस्तानेचा बांधकाम सुरू करा यासह विविध मागण्यांसाठी जालन्यात एम I am आक्रमक. शहरातील नागरिकांच्या विविध मागण्यांसाठी एम I am पक्षाचे जालना महापालिकेसमोर एम I am पक्षाचे धरणे आंदोलन. बातमी जालन्यातून. जालना शहरातील ऐतिहासिक मुर्तिबेसचा पुन्हा निर्माण करा, काद्राबाद आस्तानेचा बांधकाम तात्काळ सुरू करा, अतिक्रमणाच्या नावाखाली गोरगरिबांवर अन्याय करू नका या मागणीसाठी जालन्यातील एम I एमचे जिल्हाध्यक्ष शेख यांच्या नेतृत्वाखाली एम I am पक्षाने आक्रमक भूमिका घेतली आहे. मूर्तिबेस पुन्हा बनवण्याची मागणी, काद्राबाद आस्तानेचा बांधकाम तात्काळ करण्याची मागणी, अतिक्रमणाच्या नावाखाली गोरगरिबांना त्रास देऊ नये या यासह नागरिकांच्या विविध मागण्यांसाठी एम I am पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष शेख माजेद नेतृत्वाखाली जालना महानगरपालिकेसमोर धरणे आंदोलन करण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा आंदोलन करण्यात येईल असा इशारा माध्यमांसमोर एम I am पक्षाचे जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांनी दिलाय. यावेळी एम I एमचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय आंदोलन केलं आणि कोणी तुम्हाला आश्वासन दिलं होतं की मी अ, आमदार फंडातून तुम्हाला अ, मूर्ती बांधून देतो आणि काय आंदोलन केलं?
आज जालना एम I am पक्षातर्फे आपल्या शहरातील ऐतिहासिक मूर्तिवेसला जालना नगरपालिकेतर्फे तोडण्यात आलं. त्याच्यानंतर काद्राबाद असताना, टांगा स्टँड असताना आणि सध्या अतिक्रमणची मोहीम चालू आहे. या अतिक्रमणच्या मोहीममध्ये श्रीमंताचा अतिक्रमण झाकून ठेवण्याचं काम आणि गरिबाचा जे गोरगरीब पोटभरू कष्टकरी लोक आहेत त्यांचं अतिक्रमण काढण्याचं काम सध्या जालना शहर महानगरपालिकेतर्फे चालू होतं. याचा निषेध म्हणून आज जालना एम I am पार्टीतर्फे आम्ही एक धरणे आंदोलन इथं ठेवलेलं होतं. सर्वात आधी मूर्तिबेसचं प्रकरण, मूर्तिबेस हा एक ऐतिहासिक चारशे वर्षपूर्वी जुनी धरोहर आपल्या शहरात होती. काही कारणास्तव वरचा भाग हा तुटलेला होता. वक्फ बोर्डातर्फे ऑडिट करण्यात आलं की इंजिनियरांनी रिपोर्ट दिली होती शहर महानगरपालिकेला की बाबा खालचा स्ट्रक्चर जे आहे ते मजबूत आहे, तुम्ही वर स्ट्रक्चर बनवू शकता. त्या अनुषंगाने तत्कालीन नगराध्यक्ष यांनी पन्नास लाख रुपये त्याला मंजूर केले होते. आमदार साहेबांनी प्रसारमाध्यमासमोर येऊन सांगितलं की पन्नास लाख रुपये आम्ही नगरपालिकातर्फे दिले आणि पन्नास लाख रुपये मी माझ्यातर्फे देतोय. एक करोड रुपयाचा निधी आम्ही त्याच्यासाठी ठेवलेला आहे आणि लवकरच हा मूर्तिवेस आपल्यासमोर बनवून तयार होणार आहे. तर मी त्यांना विचारू इच्छितो, एक प्रश्न माझा त्यांना असा आहे की काय कारण आहे अद्यापपर्यंत मूर्तिवेसचं कामसुद्धा चालू झालेलं नाही, काही डॉक्युमेंटसुद्धा त्याची पूर्तता केलेली नाही. फक्त एवढंच होतं का का तिथं जे स्ट्रक्चर, तिथं जे कॉम्प्लेक्स, तिथं जे बिल्डिंग, मोठमोठाले बिल्डिंग ते बनत आहेत, त्या धन्नासेठाला फक्त फायदा पोहोचवण्यासाठी त्या मूर्तिवेसला तोडण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही जनतेला आश्वासन दिलं आहे तर ते आश्वासन तुम्ही कधी कुठपर्यंत आणि कधी ते तुम्ही पूर्ण करणार आहेत हे आपण उत्तर द्यावेत. याच्यानंतर काद्राबाद असताना स्वतःची प्रॉपर्टीवर त्याचा पी आर कार्ड आहे आणि तो स्वतःच्या प्रॉपर्टीवर बनवलेला आहे, परंतु काय कारण आहे की काद्राबाद असताना तुम्ही रात रात्री येऊन बेरात्री येऊन आपल्याला पोलीस प्रोटेक्शनची काही तिथं गरज नव्हती, तेव्हा सुद्धा तुम्ही ॲप्लिकेशनसुद्धा दिलेलं नव्हतं, तरी तुम्ही ते रात्री येऊन जे तर तुम्ही काद्राबाद असताना तोडलं, टांगा स्टँडचं असताना तोडलं, मामा चौकमधील दर्गा तोडली तुम्ही. आणि हे सगळे अतिक्रमण जर तुम्ही अनधिकृत म्हणत असाल तर आज हिंदू मुस्लिम सर्व समाजाची आस्था त्यांच्यासोबत जोडलेली आहे. कुठं ना कुठं शहर महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक पैसे घेऊन दादागिरी करताना दिसून येत आहेत आणि ही दादागिरी एम I am खपून घेणार नाही. आज आम्ही धरणा आंदोलन केलेलं आहे, उद्या आम्ही महानगरपालिकेच्या आतमध्ये जाऊन आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नाहीत. हे आमचे प्रश्न नाहीत, हे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आहेत, याला जरूर मार्गी लावावे. शहर महानगरपालिकेचे आयुक्त साहेब चांगले आयुक्त आहे, कार्य कार्यसम्राट आयुक्त आहेत. मी त्यांना विनंती करतो की आमचे जेवढे प्रश्न आहेत तुम्ही जे आमचे प्रश्न मार्गी लावा, आम्ही तुमचा सत्कार केल्याशिवाय राहणार नाही. हे आमचे नाही, जनतेचे प्रश्न आहे, ते सोडवल्याबद्दल आम्ही शांत बसणार नाही.